नमस्कार मंडळी, आज आपण ना ज्वारीपासून बनणारे दोन पदार्थ पाहणार आहोत. एकाच पदार्थामध्ये दोन पदार्थ कसे खाता येतील, बनवता येतील ते पाहणार आहोत. ज्वारी ही गुणांनी थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ज्वारीपासून बनणारे अनेक पदार्थ खाल्ले गेले पाहिजेत. आज आपण ज्वारीपासून बनणाऱ्या कण्या, म्हणजे ज्याने की आपल्या शरीराला थंडावा मिळतो, आणि ज्वारीच्या कण्या कोंड्याच्या पापड्या पाहणार आहोत, ज्या की तुम्ही भाजूनही आणि तळूनही खातील अशा सोप्या आहेत. या अशा छान होतात ज्वारीच्या कोंड्याच्या पापड्या, पौष्टिक असतात, मुलांनाही दिले पाहिजेत. या खाल्ल्यामुळे आणि आपल्या शरीराची जी उष्णता असते ती कमी होते, कारण ज्वारी ही गुणांनी थंड असते, त्यामुळे मुलांनाही असे उन्हाळ्यामध्ये पदार्थ करून दिले पाहिजेत. आज आपण हेच दोन पदार्थ छान असे कसे बनवायचे ते पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आवडणारच आहे, जाता जाता एक कमेंट करायला विसरू नका. त्या कोंड्याच्या पापड्या बनवण्यासाठी आपल्याला ज्वारीपासून त्याचा कोंडा कसा बाजूला काढता येईल हे पाहणार आहोत. आणि ज्वारीच्या कोंड्याचा पापड्या करताना आपल्याला ज्वारीचं पीठ मिळतं, त्याच्यापासून तुम्ही ज्वारीच्या पापड्या पांढऱ्या शुभ्र करता येतात. आता इथं मी ज्वारी घेतलेली आहे, तुम्ही पाहिजे तेवढी ज्वारी इथं घेऊ शकता. इथं 6 किलो ज्वारी आहे, पण हे मी पापड्यासाठी केलेलं आहे. आणि पापड्या करता करता जो कोंडा निघतो, कन्या कोंडा, त्याच्या आपण पापड्या आणि कन्या कशा बनवायच्या ते पाहूयात. 2-3 महिन्यासाठी असं कन्या करून ठेवल्या तर तुम्हाला नेहमी नेहमी त्या कन्या करून खाता येऊ शकतात, कारण कन्या खाणं खूप पौष्टिक असतं, भरपूर फायबरयुक्त असते ज्वारी. आणि ज्वारीपासून जेवढे पदार्थ उन्हाळ्यामध्ये खाता येतील तेवढे खायला पाहिजेत. आपली महाराष्ट्रामध्ये ज्वारी जास्त पिकते, त्यामुळे ज्वारीचे पदार्थ खाल्ले गेलेच पाहिजेत. आता इथं ज्वारी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, त्याच्यातलं सगळं गोंड काड्या खडे सगळं काढून स्वच्छ धुवून 2 दिवस भिजत घातलेली आहे ही ज्वारी. 2 दिवस भिजवायची म्हणजे छान कोंडा निघतो त्याचा, आणि त्याचं जे पीठ निघतं त्याचं पापड्याचं पीठ निघतं. पण तुम्हाला थोडक्यात सांगते, याचा व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, पापड्या कशा बनवायच्या ज्वारीच्या पांढऱ्या शुभ्र, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगितलं आहे की याचं पीठ कसं काढायचं. आता हे छान धुवून घेऊन मी 2 दिवस असंच भिजत घातले. आता 2 दिवसानंतर परत ती ज्वारी स्वच्छ धुवायची, पांढरी शुभ्र अशी होईल इतपत धुवायची, उपसायची, चांगलं उपसून पाणी निथळून एखाद्या कॉटनच्या कपड्यावर वाळत घालायचे आहे. चांगलं 3-4 घंटे फॅनच्या हवेखाली वाळत घालून थोडंसं आतून ओलसर आणि बाहेरून थोडं वाळल्यासारखी झाली की गिरणीमधून हे आपल्याला पीठ पापड्याचं दळून आणायचं आहे. गिरणीमध्ये जायचं आणि पापड्याचं पीठ दळून द्या म्हणलं की हे असं आपल्याला पीठ दळून देतात. मिक्सरवर करायचं नाही, मिक्सरवर तेवढा कोंडा पण निघत नाही आणि चांगला असा कण्याही निघत नाहीत आणि पापड्या केल्या तर काळपट होतात.
त्यामुळे गिरणीतून असं आणायचं, कारण आपण उखळाचा जात्याचा तर वापर करू शकत नाहीत, हल्ली आपल्याकडे नसतंही ते. त्यामुळे गिरणीमधून हे असं पीठ भरपूर प्रमाणात तुम्ही आणून घरी ठेवलं तरी पाहिजे त्यावेळेस पापड्या, कोंड्याच्या पापड्या किंवा कण्या भरपूर तुम्हाला करून ठेवता येतात. आता हे तीनदा मी दोनदा चाळलं, एकदा ज्वारी आपल्या ज्वारीचं पीठ चाळायची चाळणी आणि एक तांदळाच्या आपण जे कण्या चाळतो त्याची चाळणी, आणि ज्या तांदळाच्या चाळणीनं असे कण्या निघतात, मोठा कोंडा निघतो आणि पीठ ज्वारीचं पिठाच्या चाळणीनं असा बारीक कोंडा आणि कण्या निघतात आणि पीठही निघतं. आता या पिठाच्या पापड्या बनवायच्या, बारीक कणी कोंडा असतो त्याच्यात फक्त पापड्या बनवल्यात मी. जर तुम्हाला मोठ्या कोंडा पण त्याच्या बी बनवायच्या असतील, कारण कोंडा पौष्टिकच असतो कोणत्याही ह्याचा, म्हणजे साल निघालेली असते धान्याची, ती भरपूर पौष्टिक असतं, भरपूर फायबर असतं. आता इथं मी कणी कोंडाच घेतलेला आहे आणि मोठा कोंडा पाहिजे असेल तर ते तुम्ही मिक्सरला बारीक करून या पिठामध्ये मिक्स करून ठेवू शकता. आता एवढा निघाला आहे माझा 6 किलो ज्वारीचा कणी कोंडा. थोडासा कोंडा आहे त्याच्यात, बाकी सगळ्या कण्याच आहेत. पीठ चाळायच्या चाळणीनं चाळलं की अशा कण्या निघतात आणि कोंड्याच्या पापड्या करताना अशा कण्या असल्या तर पापड्या आपल्या मोडत नाहीत, नाहीतर कोंड्याच्या पापड्या शक्यतो तुटतात. पण त्याच्यामध्ये थोड्याशा कण्या मिक्स असेल तर त्या पापड्या छान अशा न तुटणाऱ्या वर्षभर आहे अशा राहतात तयार झाल्या की. आणि तुम्हाला मोठा कोंडाही वापरू शकता, पण मी इथं फक्त बारीक कणी कोंड्याचाच वापर केलेला आहे. आता हे रात्रभर आपल्याला भरपूर म्हणजे जेवढा कणी कोंडा निघाला आहे त्याचा दुप्पट पाणी टाकून भिजत घातलेला आहे, म्हणजे छान आंबूस अशा पापड्या होतात आपल्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे असं छान भिजलेलं आहे आपलं दुप्पट पाणी टाकून. आता हे पाणी आपल्याला काढायचं नाही, असंच जसं आपण इडलीचं पीठ भिजवतो त्या पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान हे भिजलं गेलं आहे, आंबूस असं पापड्याची चव येते या भिजल्यामुळे. रात्रभर भिजवायचं आहे. जर तुम्हाला भिजवायचा नसेल तर सकाळी उठल्यावर 1-2 घंटे अगोदरही भिजू घातलं तरी चालतो, पण तेवढा आंबूसपणा त्या पापड्याला येत नाही. असं रात्रभर भिजवलं तर छान मस्त अशा आपल्या पापड्या टेस्टी खमंग होतात. आणि फक्त एक तांब्या पाणीवरती घालणार आहे मी आदन म्हणून, कारण असंच आपण शिजायला टाकू शकत नाही. आता आपण चुलीवर करणार आहोत. छान चूल पेटवून घ्यायची, कारण बराच वेळ शिजवावं लागतं गॅसवर, ते व्यवस्थित शिजतही नाही. आणि कोणतंही उन्हाळकाम चुलीवर केलं तर एकदम सावकाश खूप वेळ करता येतं आपल्याला आणि सगळा चीक शिजला जातो. त्यामुळे असेल सोय तर चुलीवरही करू शकता, नसेल तर गॅसवरही केलं तरी छान शिजला जातो. फक्त थोडंसं पातेलं मोठं घ्यायचं आणि ते शिजवायचं. आता हे चूल पेटवून घेऊन मी हे आदन ठेवणार आहे चुलीवर एक तांब्या पाण्याचं. जसं लागेल तसं तुम्ही वरती जास्त प्रमाणात पाणी गरम करूनही ठेवू शकता, कारण घट्टसर होतं, कण्या असतात त्याच्यामुळे कण्या पाणी शोषलं जातं. आता हे छान चूल पेटलेली आहे, आदन येत आहे तोपर्यंत आपण लसण उकळामध्ये असं मोठाड मोठाड बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला बाकीचे कामं करता येतात, त्यामुळे हे असं लसण एक गड्डी लसण असा मी घेतलेला आहे. लसणामुळे पापड्याला एकदम खमंग टेस्टी चव येते आणि आपल्याला त्यातच कण्या पण करायच्या आहेत. कण्या म्हणजे काय, तर जे आपण कण्या कोंड्याचं पीठ आहे ते शिजवून जर तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात जर वाटी वाटी असं करून मुलांना दिलं ना एरवी पण 2-3 महिने उन्हाळ्यामध्ये, तर खूप पौष्टिक. आता काय करायचं, जे आपलं भिजलेल्या कण्या आहेत कोंड्याचं पीठ ते छान एकदा मिक्स करून घ्यायचे, गाठी ठेवायच्या नाहीत त्याच्यात आणखी टाकताना आदनामध्ये. आता छान आदन आले. आता काही इथं कण्या असतात मोठ्या, त्यामुळे गाठी होत नाहीत, आपण एकटीनंही त्या पाण्यामध्ये टाकू शकतो. असं पटकन सगळं टाकून द्यायचं गरम पाण्यामध्ये हे सगळं पीठ आपलं कण्याचं, आणि चांगलं हलवायचं आहे. आणि लगेचच सगळ्यात तीळ, जिरे, मीठ, तिखट, लसण हे पण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आदनात पाण्यात टाकलं असतं तरीही चाललं असतं आणि असं वरतून टाकलं तरीही चालतं. हे असं तुम्हाला आवडीनुसार जिरे घेऊ शकता, तीळ घेऊ शकता, तिखट, मीठ मात्र थोडंसं टाकायचं, 1-2 चमचेच, जास्त टाकायचं नाही, खरट झाल्यावरही परत कोणी खात नाही, त्यामुळे हे बघूनच टाकायचं. आणि जिरे, लसण सगळं टाकून घेतल्यानंतर हे हलवत राहायचं आहे. जोपर्यंत चांगलं घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. म्हणजे काय, त्याच्या पण थोड्याशा गाठी होतात, मग त्या फोडायला वेळ लागतो. आणि झाकून ठेवायचे. झाकत आपल्याला असं हे 15 ते 20 मिनिटाच्या पुढं म्हणजे अर्धा तास चांगलं शिजलं गेलं पाहिजे. आणि आता आपण कण्या म्हणलं ना तर ते काढून घेऊयात. असं खायला दिलं ना तर या कण्या झाल्या आपल्या, कारण त्याच्यामध्ये भरपूर कण्या होत्या माझ्या कोंड्याच्या पापड्यामधल्या पिठामध्ये. आणि तुम्ही ते पीठ असं थोडंसं वाळवून डब्यात भरूनही एरवी असं थोडं थोडं प्रमाणात शिजवून खाऊ शकता. तुम्ही मोठे खाऊ शकता, लहान मुलंही खाऊ शकता. ह्या झाल्या आपल्या ज्वारीच्या कण्या. आणि ह्या खाताना याच्यामध्ये दही, ताक मिक्स करायचे, थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर त्याच्यात ताक, दही मिक्स करून खायचं, खूप छान लागतात ह्या कण्या. कण्या झाल्यानंतर आता त्याच पिठाच्या आपल्याला पापड्या करून घ्यायच्या चिकाच्या. छान चीक शिजलाय, अर्धा तास मी छान चीक शिजवून घेतला आहे. आणि आपल्याला असं होता होईल तितकं कपड्यावर करायच्या पापड्या, प्लास्टिकचा वापर करायचा नाही शक्यतो. ज्या पापड्या निघत नाहीत त्याच करायच्या. आणि आता या ज्वारीच्या ह्या पापड्या निघतात कोंड्याच्या, त्यामुळे असं कपड्यावर करून घ्यायच्या सगळ्या पापड्या. चीक शिजल्यामुळे छान सगळ्या एक लगत पळी पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. असं सगळ्या होतात एवढ्या पिठामध्ये, भरपूर होतात.
एवढ्या पापड्या झालेल्या आहेत. आता अर्धवट वाळल्या की थोडंसं पाणी मारून ह्या पापड्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त वाळू द्यायचे नाही, मग परत बराच वेळ लागतो आपल्याला काढायला. 3-4 घंट्याने ऊन असेल तर असं वाळल्या जातात. अर्धवट कडा सुटल्या की उलटं करायचं थोडंसं कपडा, त्याच्यावर पाणी मारायचं. मुरलं की लगेच अशा सरसर आपल्या पापड्या निघतात. आणि जशा काढल्या तशाच वाळवायच्या, म्हणजे वाकड्या तिकड्या जास्त होत नाहीत. या पद्धतीने या बघा आता थोडासा कपडा, तर जास्त अति कॉटनचाही कपडा वापरलेला नाही मी, थोडासा पॉलिस्टर मिक्स आहे, त्याच्यामुळे लगेच निघल्या जातात ओला केला की. आणि कॉटनचं काय होतं, वाळतात त्याच्यावर खूप, पण खूप ते लगेच वाळल्या जातात आणि खूप शोषून घेतो तो कॉटनचा कपडा आणि त्याला पाणी मारत बसावं लागतं खूप वेळ. आणि असे या कपड्यावर अशा निघाल्यात आपल्या छान पापड्या निघतात सगळ्या सगळ्या काढून घेत घेत. पापड्या जशा उलटल्यात तशाच वाळवल्यात, त्याच्यामुळे अशा झालेल्या आहेत थोड्याशा फ्लॅट, नाही तर उलट्या वाळवल्या की त्या वाकड्या तिकड्या होतात. आणि वाळल्यानंतर अशा एवढ्या छान अशा आपल्या झालेल्या आहेत न तुटणाऱ्या कन्या कोंड्याच्या पापड्या. भाजल्यात मी, तुम्ही तळायच्या असल्या तर तळू शकता, पण होता होईल तितकं भाजूनच खावी. अति तेलकट वस्तू आपल्या शरीराला चांगली नसते आणि या पापड्या भाजूनच खातात. भाजल्यानंतर अशा खुसखुशीत होतात, शेंगदाण्याबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.